नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर कागदी रेशन कार्ड होणार रद्दीत जमा, आता प्रत्येकाला मिळणार ई शिधापत्रिका, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता रेशन कार्ड संबंधित ही महत्त्वपूर्ण अशी अपडेट काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, कागदी रेशन कार्ड होणार रद्दीत जमा, आता प्रत्येकाला मिळणार ई शिधापत्रिका. पहा नवीन रेशन कार्डचे फायदे आणि महत्त्व काय असणार आहेत. Ration card new update. पूर्वीपासून सुरू असलेले कागदी शिधापत्रिका आता इतिहासात जमा होणार आहे. त्यावेळी शासनाचा डिजिटल रेशन कार्ड म्हणजे ई शिधापत्रिका देणार आहे. याबाबत शासन निर्णय झालेला आहे. आता इथून पुढे कागदी शिधापत्रिका ऐवजी ई शिधापत्रिका मिळणार आहे. त्यामुळे जुने रेशन कार्ड हे रद्दीत जमा होणार आहे. पहा, समाजातील गरीब आणि गरजूवंत लोकांना धान्य देण्यासाठी शासनाने शिधापत्रिका तयार केली होती. स्वस्त धान्य दुकानदारही बऱ्याचदा या कुटुंबासाठी आलेल्या धान्याची परस्पर काळाबाजार करून विक्री करतात. हा काळाबाजार रोखण्याकरिता आणि गरिबांना धान्य मिळवण्यासाठी शिधापत्रिकांना 12 अंकी क्रमांक देण्यात सुरुवात झाली आहे. ज्या नागरिकांकडे शिधापत्रिका आहे त्यांना ई शिधापत्रिका म्हणजे डिजिटल रेशन कार्ड करून घेण्याची सुविधा उपलब्ध केली गेली आहे. मोबाईल ॲप डाउनलोड करून या योजनेसाठी आवश्यक असणारे जे कागदपत्रे आहेत ते अपलोड या ठिकाणी करावे लागणार आहे. बघा, digital ration card of Maharashtra. आजकाल आपल्याला आवश्यक असलेली सर्व कागदपत्रे डिजिटल होत आहेत, त्याचे अगणित फायदे आहेत. हे लक्षात घेऊन आपल्या भारत सरकारने नुकतेच शिधापत्रिका ही डिजिटल करण्याचा निर्णय घेतला आहे. हे डिजिटल शिधापत्रिका डाउनलोड करण्यासाठी अन्न मंत्रालयाने ऑनलाईन पोर्टल जारी केले आहे. आज आम्ही तुम्हाला या पोर्टलद्वारे digital ration card online download करण्याची प्रक्रिया आणि त्यांचे उपयोग या ठिकाणी आपण सांगणार आहोत. बघा, डिजिटल रेशन कार्ड ई शिधापत्रिका म्हणजे तरी नेमकं काय आहे ते या ठिकाणी आपण सर्वात प्रथम जाणून घेऊया. बघा, डिजिटल रेशन कार्ड नेमकं आहे तरी काय? डिजिटल शिधापत्रिका हे तुमच्या सामान्य रेशन कार्डप्रमाणेच आहे. तुम्ही ते तुमच्या मोबाईलमध्ये PDF म्हणून सेव्ह करू शकता किंवा त्यावरून कार्ड प्रिंट करून घेऊ शकता. भारत सरकारच्या NFSA राष्ट्रीय अन्न सुरक्षा कायद्याअंतर्गत रेशन कार्ड जारी केले जातात. डिजिटल रेशन कार्डसाठी पोर्टल NFSAच्या अधिकृत वेबसाईटवरच देण्यात आले आहे. आजकाल डिजिटल रेशन कार्डसाठीही PVC कार्डचा वापर या ठिकाणी केला जात आहे.
हे कार्ड लहान आहे आणि ते तुम्ही तुमच्या खिशात किंवा पर्समध्ये सहज ठेवू शकता. ते खराब होण्याची किंवा फुटण्याची भीती नाही. डिजिटल रेशन कार्डचे फायदे देखील खाली सूचीबद्ध केलेला आहे. बघा, डिजिटल रेशन कार्डचे फायदे म्हणजे ई शिधापत्रिकेचे फायदे काय आहेत बघा. हे तुमच्या आधार कार्ड किंवा ATM कार्डसारखे आकाराने लहान कार्ड आहे. त्याची सॉफ्ट कॉपी तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्येही सेव्हही करू शकता. रेशन कार्डच्या जागी तुम्ही ते वापरू शकता. यामुळे रेशनशी संबंधित सरकारी योजनांसाठी अर्ज करणे हे सोपे होणार आहे आणि भविष्यात शिधापत्रिकेशी संबंधित सर्व कामांसाठी डिजिटल शिधापत्रिका आवश्यक असणार आहे. पहा, रेशन कार्ड ई शिधापत्रिका डाउनलोड करण्यासाठी कागदपत्रे कोणतं लागणार आहे? NFSAच्या अधिकृत पोर्टलवरून डिजिटल रेशन कार्ड डाउनलोड करण्यासाठी तुम्हाला जास्त कागदपत्राची आवश्यकता नाही. यासाठी तुमचा आधीच बनवलेला शिधापत्रिका क्रमांक आणि त्या शिधापत्रिकेशी जोडलेला जो मोबाईल क्रमांक आहे तो या ठिकाणी आवश्यक आहे. याद्वारे तुम्ही तुमचे digital ration card online download करू शकता. NFSAच्या अधिकृत ऑनलाईन पोर्टलवरून डिजिटल रेशन कार्ड डाउनलोड करण्याची सर्वात सोपी प्रक्रिया या ठिकाणी आहे. तुमच्या सोयीसाठी या ठिकाणी डिजिटल रेशन डाउनलोड करण्यासाठी पोर्टलची देखील लिंक आहे. अशा पद्धतीने तुम्ही अनुसरण करू शकता. बघा, डिजिटल रेशन कार्ड म्हणजे ई शिधापत्रिका डाउनलोड कसे करावे? सर्वप्रथम राष्ट्रीय अन्न सुरक्षा पोर्टलची डिजिटल रेशन कार्ड अधिकृत वेबसाईट उघडा. या वेबसाईटच्या होम पेजवरती काही पर्याय दिलेले असतील. येथून शिधापत्रिकेच्या मेनूवरती तुम्हाला जावं लागणार आहे. यामध्ये ration card details on state पोर्टलचा पर्याय या ठिकाणी तुम्हाला निवडावा लागणार आहे आणि आता भारतातील सर्व राज्यांची यादी नवीन पृष्ठावरती उघडेल आणि या सूचीमध्ये तुमचे राज्य निवडा. तुम्ही निवडताच तुम्ही थेट तुमच्या राज्याच्या अन्न विभागाच्या अधिकृत पोर्टलवर पोहोचाल. आता पुन्हा रेशन कार्ड मेनूवर जा. आता तुम्हाला तुमचा जिल्हा, गट आणि ग्रामपंचायत निवडावी लागेल. यानंतर तुमच्या गावातील किंवा शहरातील सर्व शिधापत्रिकाधारकांची यादी उघडेल. या यादीमध्ये तुमचे नाव शोधा आणि ते निवडा. बघा, पुढे कशा पद्धतीने माहिती दिलेला आहे. एकूणच या ठिकाणी बघा, शिधापत्रिकेची संपूर्ण माहिती या ठिकाणी उघडणार आहे. अशा पद्धतीने खाली तुमचा रेशन कार्ड या ठिकाणी सर्व सूचीमध्ये या ठिकाणी या वेबसाईटवरती म्हणजे संपूर्ण माहिती या ठिकाणी उघडणार आहे आणि येथे तुम्ही शिधापत्रिकेचे संपूर्ण डिटेल्स तुम्ही पाहू शकता. खाली तुमच्या रेशन कार्डवर घेतलेल्या अन्नपदार्थांची संबंधित सर्व माहिती दिली आहे आणि या पेजवरती तुम्हाला डिजिटल रेशन कार्ड डाउनलोड करण्याचा पर्यायही मिळेल, ज्याद्वारे तुम्ही तुमचे कार्ड या ठिकाणी डाउनलोड करू शकता. बघा, एकूणच अशा पद्धतीने ही अतिशय महत्त्वाची माहिती काय आहे तेही या ठिकाणी आपण पाहूया. खालील कारणामुळे तुम्हाला digital ration card online download करताना काही समस्या देखील येऊ शकतात.
बघा, या ठिकाणी एकूणच अशा पद्धतीने आत्ताच पाहिल्याप्रमाणे रेशन कार्डधारकांसाठी हे अतिशय महत्त्वपूर्ण असं अपडेट म्हणजे कागदी रेशन कार्ड आता रद्दीत जमा होणार आणि प्रत्येकाला मिळणार ई शिधापत्रिका, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.